नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माझी शाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऑनलाईन पैसे कमावण्याचे जे गेम आहेत ते सर्व गेम का बंद करण्यात आले हे बघूया. काही युवा पिढी त्यामध्ये कर्ज बाजारी होत आहे, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती खराब होत आहे. त्यामुळे भारत सरकारने खूप मोठा आणि योग्य निर्णय घेतला आहे. ऑनलाईन गेमिंग बिल 2025 मंजूर झाल्यामुळे ड्रीम 11, MPL, झुपी आणि पोकबॅट्सी सारख्या पैशांशी संबंधित रिअल मनी गेम्स चालवणारे प्लॅटफॉर्म आता बंद करण्यात येत आहेत. या विधेयकाचा मुख्य उद्देश ऑनलाईन सट्टेबाजी आणि पैशांच्या खेळांवर बंदी घालणे हा आहे, ज्यामुळे या कंपन्यांना त्यांच्या सेवा थांबवाव्या लागल्या आहेत. बंद करण्यात येणारे गेम आणि प्लॅटफॉर्म. ड्रीम 11, पैशांवर आधारित फॅन्टसी स्पोर्ट्स खेळवणारे हे ॲप आता बंद केले जात आहे. MPL, mobile premier league हे प्लॅटफॉर्म देखील पैशांशी संबंधित गेम बंद करत आहे. झुपी सारखे इतर प्लॅटफॉर्म्स देखील रिअल मनी गेम्स सेवा थांबवत आहेत. पोकबॅट्सी हे पोकर खेळवणारे ॲप देखील या बंदीच्या कक्षेत आले आहे. या बदलाची कारणे. ऑनलाईन गेमिंग बिल 2025. केंद्र सरकारने हे विधेयक संसदेत मंजूर केले आहे. उद्देश. या कायद्याचा मुख्य उद्देश ऑनलाईन सट्टेबाजी आणि पैशांशी संबंधित ऑनलाईन गेम्सवर बंदी घालणे आहे. या कायद्यामुळे या सर्व गेमिंग कंपन्यांना त्यांच्या सेवा थांबवणे भाग पडले आहे.